Today News महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं स्वागत. रविवार दिनांक 29 जून 2025 रोजी दुपारी जालना या शहरात मर्चंट बँकेजवळ दोन पांढऱ्या रंगाच्या गायींनी दोन ज्येष्ठ नागरिकांवर हल्ला केला. यामध्ये श्री भालचंद्र रघुनाथ मालपुरे यांचं दुर्दैवी निधन झालं, तर त्यांच्यासमवेत आणखी एक ज्येष्ठ नागरिक गंभीर जखमी आहेत. गावात भटक्या गायी व धांडे यांचा फार सुळसुळाट आहे. शहरात मेन रोडवर आणि गर्दीच्या ठिकाणी अनेक मोकाट जनावरे फिरताना सतत दिसतात. रात्री अपरात्री रस्त्यावर बसल्या गायी व अन्य जनावरे दिसत नाहीत. या दुर्दैवी घटनेविषयी शासन व प्रशासनाच्या विरोधात नागरिकातून तीव्र संताप व्यक्त होत आहे.